फिरत बहुत. अहो तो जात म्हणजे दगड असतं, त्याला ती सुंदर म्हणते. का म्हणते? ती नवऱ्याला पण सुंदर म्हणते. कसला का असा ना ओबड धोबड, कारण एकदा लावून दिले ना. सुंदर माझं जात ग फिरत बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला,
ओव्या गाऊ कौतुक रे बाबा विठ्ठला,
ये रे बा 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 विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
विठ्ठलाला म्हणते जात दळण दळण करता करता विठ्ठला ये रे पांडुरंगा, जीव शिव दोन्ही खुंटे ग, लावूनी पाची बोटे ग. जीव आणि शिव अशी दोन खुंटे ग, लावूनी पाची बोटे ग, आणि प्रपंचाच्या नेटे ग तू ये रे बा विठ्ठला,
विठ्ठला ये बाबा विठ्ठला,
प्रपंचाच्या हे प्रपंचाच्या नेटे ग तू ये रे बा विठ्ठला,
पंचाचे लेटी ये रे बा विठ्ठला,
हे ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला,
हे ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सत्वाचे आदन ठेविले, पुण्य ते वैरिले, पाप ते उतू गेले, ये रे बा विठ्ठला. अशी आळवण करत माऊली पाच पंचवीस किलो दाणे दळते आणि ते दाणे दळलेले पीठ असतं ते सात्विक असतं, कारण दळलेले दाणं दाणं दळत असताना ती परमेश्वराची आळवण करत असते, मग त्यामध्ये किती ऊर्जा निर्माण होत असेल बघा. अशा पद्धतीनं ते दाणे, मग त्याची भाकरी माऊली करते, चपाती करते, ते सात्विक अन्न पोटात जातं. आत्ताचं कसं असतंय, बायकांना दळायचं जात्यावर राहू दे, दळण आणायचं सुद्धा पण होत नाही. म्हणून काय म्हणतात, येताना अहो ऐकलं का, येताना अन्नपूर्णा आटा घेऊन या. आता तो आटा, ए बाळ्या, ए थोडा नंतर भेटा, तिकडे भेटा नंतर, तिकडे पलीकडे असेल का.
आटा आणा म्हणते आटा. आता त्याच्या किती इटा पिटा खट्टा करून ते आटा केलेला असतो, सगळे मिक्स गहू काय त्यातनं किडे सुद्धा गेलेले असतात. तसला आटा आणल्यानंतर खाल्ल्यानंतर काय परिस्थिती, काय उतरणार आहे शरीरामध्ये? होय हो, बिचाराच्या काळजात धक्क होत आहे. होय हो म्हणला की हा शब्द एवढा डेंजर आहे.